नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सूर्याची वाडी येथे भव्य दिव्य एक दिवसा एक बैल मैदान संपन्न झालं आहे आणि आज खूप दिवसांनी आपल्या सर्वांचा लाडका बाबूशेठ माने घरनिकी यांचा gharnikicha raja या मैदानात पाळण्यासाठी आला होता. मित्रांनो, आज अध्यक्ष केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला आहे तो लखन आणि सोबत होता तो पृथ्वीराज खुटवळ दादा यांचा बैजा. तसेच मित्रांनो, या सूर्याची वाडीच्या मैदानात आज gharnikicha raja गट क्रमांक 18मध्ये मित्रांनो गटपास झाला आहे. सोबत होता तो VIP Rana आणि राजा ही गाडी गटपास झाली आहे. आत्ताच मित्रांनो सेमी जाहीर होत आहेत. राजा कोणत्या सेमीत पळेल ही सुद्धा अपडेट येईल. परंतु मित्रांनो, आज खूप दिवसांनी gharnikicha raja मैदानात आला आणि राणासोबत या सूर्याच्या वाडीच्या मैदानात घरनिकीच्या राजाने गटपास केला आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. तर कशी वाटते व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, घरनिकीच्या राजाला आणि राणाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा गट क्रमांक 18 सूर्याच्या वाडी मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पित्री लाईव्हवरती जाऊन बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.